dhananjay munde यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. मात्र हा राजीनामा होण्याआधी रात्री उशिरापर्यंत देवगिरी बंगल्यावर खलबत झाली आहे. त्या धनंजय मुंडेंची कान उघाडणी झाल्याचं समजतंय. आधी संतोष देशमुख यांच्या हत्येबाबतचे फोटो समोर आलेले आहेत आणि त्यानंतर देवगिरी बंगल्यावर खलबत झाली आणि त्यानंतर सकाळी मुंडे यांनी राजीनामा दिला. हा सगळा घटनाक्रम खरं तर लोकशाही मराठीच्या हाती लागलाय. पाहूयात यावरच लोकशाहीचा हा Special Report.
मंत्री dhananjay munde यांचा अखेर राजीनामा.
श्री dhananjay munde यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे.
पीए मार्फत मुख्यमंत्र्यांकडे पाठवला राजीनामा.
त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे.
स्वतः राजीनामा द्यायला न गेल्याने आरोप.
पीए कडून राजीनामा देऊ नका, तुम्ही स्वतः जा आणि छाती ठोकपणे राजीनामा द्या.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आणि खंडणी प्रकरणातील मास्टरमाइंड असलेला वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा खास माणूस. संतोष देशमुखांची हत्या झाल्यापासून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलनाचा वणवा पेटला. अगदी Anjali Damania पासून ते करुणा मुंडेंपर्यंत सगळ्यांनीच धनंजय मुंडेंची हकालपट्टी केली जावी अशी मागणी केली होती. मात्र संतोष देशमुखांची हत्या ज्या प्रकारे झाली त्याचे फोटो माध्यमांमध्ये आले. देशमुखांची हत्या करताना एखाद्या हैवानालाही लाजवतील अशी कृत्य या मारेकऱ्यांनी केली. ती पाहून संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आणि संतापाची लाटही उसळली.
संतोष अण्णा अमर रहे, संतोष अण्णाला न्याय.
यानंतर अजितदादांचं शासकीय निवासस्थान देवगिरी बंगल्यावर रात्री उशिरापर्यंत बैठक. बैठकीला अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, धनंजय मुंडेंची उपस्थिती. dhananjay munde यांच्या राजीनाम्याबाबत चर्चा. स्वतः फडणवीस धनंजय मुंडेंशी बोलले. बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवारांकडनं धनंजय मुंडेंची कान उघडणी. देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडेंना राजीनामा देण्याचे आदेश दिले.
सकाळी धनंजय मुंडेंनी पीए प्रशांत जोशींमार्फत राजीनामा फडणवीसांकडे पाठवला. रात्री उशिरापर्यंत राजीनाम्याबाबत खलबत झाल्यानंतर सकाळी स्वतः देवेंद्र फडणवीसांनी माध्यमांसमोर येत मुंडेंचा राजीनामा स्वीकारल्याचं सांगितलं.
श्री dhananjay munde यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे.
धनंजय मुंडेंनी पीए मार्फत राजीनामा दिल्यानं करुणा मुंडेंनी संताप व्यक्त केलाय. स्वतः जाऊन राजीनामा का दिला नाही असा सवालही त्यांनी विचारला.
माझी आज मागणी आहे धनंजय मुंडेकडून की PA कडून राजीनामा देऊ नका, तुम्ही स्वतः जा आणि छाती ठोकपणे राजीनामा द्या.
अखेर वाल्मिक कराडला जवळ धरणाऱ्या धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. खरं तर संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड हा मास्टरमाइंड असल्याचं आरोपपत्रात म्हटलं गेलंय. त्यामुळे तपासामध्ये कोणताही दबाव येऊ नये म्हणून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत होती.
फाशी द्या, फाशी द्या,
आता धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर योग्य तो तपास होऊन संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना कायमची अद्दल घडेल अशी शिक्षा व्हावी ही मागणी राज्यभरातनं केली जाते.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.